आपण पाहत आहात नॅशनल सर्कल न्यूज.
वरुड येथे प्रहारचे आमरण उपोषण व जुगार आंदोलन. वरुड येथे तहसील कार्यालयासमोर प्रहारचे कार्यकर्ते व प्रहार वरुड तालुका संपर्क प्रमुख अजय चौधरी यांनी शेतकऱ्यांच्या हिताच्या मागण्या घेऊन अठरा तारखेपासून उपोषणाला सुरुवात केली आहे. परंतु अजूनही मागण्या पूर्ण न झाल्यामुळे चक्काजाम आंदोलन सुद्धा सुरू केले आहे. जोपर्यंत उपोषणकर्त्यांच्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत उपोषण मागे घेणार नाही, अशी माहिती प्रहारचे वरुड तालुका संपर्क प्रमुख अजय चौधरी यांनी दिली. उपोषणस्थळी मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांची गर्दी झाल्यामुळे काही अनुचित प्रकार घडू नये यासाठी चोख बंदोबस्त ठेवला होता. पहा सविस्तर बातमी. नॅशनल सर्कल न्यूज, जिल्हा प्रतिनिधी अनिल ठाकरेसह मुख्य संपादक प्रताप गवई.
आमची मागणी काय आहे तुमच्या डोक्यात बसली काय? का फक्त पगार घ्यायचे काम चालू आहे आणि कमिशन घ्यायचे काम चालू आहे? कमिशन घ्यायचे. झाडं झाडाचे मस्टर कसे निघते पटापट पटापट. हा, माझी मागणी काय आहे? माझी मागणी काय आहे? माझी मागणी काय आहे समजलं का तुम्हाला विहिरीच्या संदर्भातलं? काय मी तुम्हाला लेटर पॅडवर लेखी दिलाय, त्याच्यात माझी मागणी काय मी नमूद केली होती? निधी मिळाला नाही. हे पहा, निधी देणं हे तुमच्या हातात नाही आहे, तुमच्या हातात फक्त ऑनलाईन करणं आहे, बरोबर आहे? तेवढं समजते. पाच वर्ष मी तिथंच घासली आहे, आलं की लक्षात? त्याच्यामुळे तुम्हाला काही जास्त ज्ञान पदाची गरज नाही. माझी मागणी हे नाही आहे त्या कास्तकाराला पैसे का आले नाही. तुमचं काम फक्त ऑनलाईन करणं आहे. ऑनलाईन झाल्यानंतर पैसे त्यांना तिकडून जेवढे टाकायचे तेवढे टाकत, तुमचा विषय तिथं तिथं.
आपण पाहतोय का अ, आप या आमरण उपोषणाचा आजचा पाचवा दिवस आहे. अद्यापही अ, प्रशासनाने कुठल्याही अ, या आंदोलनाची दखल घेतली नाही. तरी अ, ज्या आमच्या ज्या चौदा मागण्या आहे, या चौदा मागण्यापैकी अ, त्वरित अ, मागण्या मंजूर करण्यात याव्या, अन्यथा अ, प्रहार जनशक्ती पक्षाच्या तर्फे व शेतकरी शेतमजूर अ, यांच्या न्याय हक्कासाठी आम्ही उग्र उग्र आंदोलन करू.